आमच्या पत्रकार परिषदेचं मुख्य प्रयोजन दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडीने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला या जाहीरनाम्याची माहिती जनतेपर्यंत आपल्यामार्फत व्हावी या हा मुख्य उद्देश या पत्रकार परिषदेचा आहे परवा महाविकास आघाडीने पंचसूत्री या नावाने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला सदच जाहीरनाम्यात आमच्या महिला बहिणींसाठी महालक्ष्मी नावाची नवीन योजना हे सरकार महाविकास आघाडीचे सरकार सुद्धा सुरू करणार आहे आणि सदर महालक्ष्मी योजनेनुसार प्रत्येक महिलेला महिन्याला तीन हजार रुपये तीन हजार रुपयाचं मानधन देणार आहे त्याचबरोबर सदर योजना लागू करताना कोणतीही आठ घातली जाणार नाही हे या योजनेचं वैशिष्ट्य आहे त्याचबरोबर कुटुंबासाठी पंचवीस लाखापर्यंतचा आरोग्य विमा योजना औषधासहित ही महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर लागू ना होणार आहे त्याबरोबरच कृषी समृद्धी नावाची एक योजना हे लागू केली जाणार आहे सदर योजनेनुसार तीन लाख रुपयापर्यंतचं ज्यांचं कर्ज चुकीचं आहे थकबाकी आहे अशा लोकांचं तीन लाख रुपयाचं कर्ज सरसकट माफ केलं जाणार आहे त्याचबरोबर नियमित खर्च शेतकऱ्यांना <स्थाथ> पन्नास हजार रुपये प्रोत्साहनभर बद दिला जाणार आहे त्याचबरोबर बेरोजगार युवकांसाठी युवकांना शब्द या नावाची योजना दिले आणण्यात आलेली आहे सदर योजनेनुसार बेरोजगार युवकांना यो चार हजार रुपये स्टायफंड महिन्याला दिला जाईल त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणना केली जाईल सदर जनगणनेनुसार ज्या ज्या जातीचे जा जा जेवढी जेवढी संख्या असेल त्या त्या प्रमाणात पण सगळ्या समाज घटकांना आरक्षणाचा फायदा मिळवून देण्याच्या दृष्टीने महाविकास आघाडी ही मोठ्या प्रमाणात जातीनिहाय जनगणनेनुसार आरक्षण देण्यात येईल यामुळं आरक्षणावरून होणारे वाद संघर्ष हे सगळे संतील आणि महाराष्ट्राला एक पुण्या फौदाचं सुसंस्कृत राज्य म्हणून जी आपली प्रतिमा आहे ती प्रतिमा जपायला पाहिजे त्या दृष्टीने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने उद्या शरीर फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ शर्मिला वैजी पवार यांचा इंदापूर विधानसभेचे उमेदवार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी हिंबोडी लाकडी काजळ बोरी पिंगवाडी चपकळवाडी आणि चावशी या परिसरात उद्या सकाळी साडेआठ वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत जाहीर सभा होणार आहे त्यानंतर पंधरा तारखेला अंबोल कोल्हे यांची दुपारी संध्याकाळी पाच वाजता निमगाव केतकी येथे हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा होणार आहे त्याचबरोबर सतरा तारखेला सकाळी नऊ वाजता काठी येथे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांची हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारासाठी सभा आहे त्याच दिवशी सतरा तारखेला दुपारी बारा वाजता मोजे आंदोलने येथे हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी कर्जत जामखेच्या युवा आमदार महाराष्ट्राचे युवा नेते दादा पवार यांची सभा होणारे त्याच दिवशी सतरा तारखेला दुपारी दीड वाजता पिंगवण येथे रोहित दादा पवार यांचे हर्षवंत पाटील यांच्यासाठी जाहीर सभा होणार आहे सतरा तारखेला दुपारी चार वाजता संसद येथे देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची संसद येथे सभा होणार आहे आणि त्याच्या दुछें, दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला दुपारी एक वाजता इंदापूर येथे हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचाराच्या प्रचाराच्या सांगता सांगतेसाठी आदरणीय चंद्रजी पवारसाहेब यांची ये इंदापूर येथे सभा होणार आहे हे आपणा मात्रच लोकांपर्यंत जावं या उद्देशाने पत्रकार परिषद आयोजित केली जाते सर कुठेतरी बघाय बघायला गेलं तर आ, एका बाजूला पवार कुटुंबियातील युगेंद्र पवार असतील किंवा रोहित पवार असतील हे स्वतः उमेदवार आहेत परंतु ते युगेंद्र पवार यांच्या मातृश्री आणि स्वतः उमेदवार असलेले रोहित पवार हे इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी सभा घेणार आहेत कुठेतरी याच्यातून मेसेज देण्याचा प्रयत्न होतोय का की पवार आणि हर्षवर्धन पाटील यांना विजयी करण्यासाठी मनावर घेतलेला आहे पवार कुटुंबियांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हर्षवर्धन पाटील यांना प्रवेश देताना हर्षवर्धन पाटलांचं महत्त्व किती आहे ते त्याच दिवशी त्यांची उमेदवारी महाराष्ट्रात पहिल्यांदा हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी जाहीर केली आदरणीय पवार साहेबांनी जाहीर सभेत दुसऱ्या कोणाचीही आजपर्यंत उमेदवारी जाहीर केली नव्हती प्रवेशाच्या दिवशीच हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी जाहीर करून आदरणीय पवार साहेबांनी हर्षवर्धन पाटील त्यांच्या दृष्टीने किती महत्वाचे लिहिले आहे हे इंदापुरातल्या सभेतच दाखवून दिलेलं आहे त्यामुळे हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते त्यामुळे त्यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पवार कुटुंबीय राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करत आहेत अपक्ष उमेदवाराचा आपल्याला काय फटका बसेल आपल्या उमेदवाराला ते बघा जनतेचं मतदान हे पक्षाच्या धोरणावर ध्येय धोरणावर कार्यक्रमावर पक्षाचा नेता राज्याचं नेतृत्व कोण करणार आहे राज्यात कोणाचं सरकार येणार आहे यावर होत असतं पक्षाची ध्येय धोरणं पक्षाचा जाहीरनामा यावर मतदान होत असतं त्यामुळं जे पक्षाचे उमेदवार असतात त्याला पक्षाचा पाठिंबा असतो पक्षाच्या नेतृत्वाचा पाठिंबा असतो त्या दृष्टीने मतदान होत असतं त्यामुळं पक्ष पक्ष पाठीशी असल्यावरती काय अडचण येईल मला काय करायला वाटत नाही आदरणीय पवार साहेबांसारख्या नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या सर्व समाज येणारा पक्ष आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांच्या पाठीशी आहे त्यामुळे काय अडचण येईल असं मला वाटत नाही या सर्व सर। प्रक्रिया प्रक्रिया हर्षवर्धन पाटील कुठंतरी एकटे पल्ल्या आहेत असं वाटतं हर्षवर्धन पाटील कधीच एकटे पडणार नाहीत ना ना कारण त्यांच्या मागे संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवारसाहेब आदरणीय सुप्रियाताई जयंत पाटील आणि धर्मनिरपेक्ष विचाराला मानणारा शाहू पुणे अपेलकरांचा विचार या महाराष्ट्रात जवळजवळ मावा मोठा समाज आणि मोठी कोटी जनशक्ती हर्षवर्धन पाटलाच्या पाठीशीही त्याच्या मग काय ते एकटे पडायचा प्रसू येतो सकाळी हा पक्ष उमेदवार प्रवीणभया माने यांनी हर्षवर्धन पाटील आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बी टीम आहे असं म्हणून आमची बदनामी करत आहे आणि त्या संदर्भात त्यांनी असं म्हणले की आम्ही त्यांना विनंती करतो की आमची बदनामी करू नये असं याबद्दल याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं प्रवीण भैया हे काय म्हणते ते काय मला माहीत नाही त्याबद्दल जे मला माहीत नाही त्याबद्दल मी क्रिया योग घेत आहे प्रवीण पाटील पाटील यांनी निषेध ती मी काय पाहिलं नाही प्रत्येक त्याबद्दल त्याबद्दल त्यांचं त्यांच्या म्हणण्यात असे आले की एकंदरीत राष्ट्रवादी अजित पवार तालुका अध्यक्ष यांनी त्यांच्या कुटुंबियाला एक प्रकारे धमकीवाद शब्द वापरलेला आहे एकंदरीत ह्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता हे बघा भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानानुसार लोकशाही प्रस्थापित झालेली आहे लोकशाही जे काम रोज व्यक्त निवडणुकीला उभा राहण्याचा निवडणुकीसाठी प्रचार करण्याचा प्रत्येकाला हक्क आहे आणि जो दिलेला हक्क आहे आणि हक्काचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे तरच आपली लोकशाही जिवंत राहू शकेल त्यामुळे लोकशाही प्रणाली प्रत्येकाला मत व्यक्त करणं मत व्यक्त करत असताना सगळे त्याच्या सर्व मर्यादा पाळून मत व्यक्त करणं हे आम्ही देत आहे दे दे सुसंस्कृत समाजाकडून आता आपण पंचसूत्री योजनांबद्दल माहिती दिली आपल्याला महाराष्ट्रातील जनता ही पंचसूत्री योजना कितपत फायदेशीर ठरेल म्हणजे नक्कीच नक्कीच फायदेशीर ठरेल या पंचसूत्री योजनेमुळे सर्व समाज घटक न्याय मिळेल सर्व समाज घटक घटक त्याच्यात अंतर्भूत केले नाही आमच्या महिला भगिनी असतील बेरोजगार युवक असतील आमचा शेतकरी असेल किंवा ज्यांना आरोग्य बोल आता आरोग्यविषयी फार मोठ्या प्रमाणावर तक्रारी वाढलेल्या आहेत आरोग्याच्या आणि वैद्यकीय खर्च परवडत नाही आणि आपल्याकडे विमा उचलवायची पाहिजे विमा विम्याचं सुद्धा तेवढं कवरेज नसतं त्यामुळं आरोग्य विमा सामुदायिक पाच कुटुंबाला औषधाचा अधिक दवाखान्याचा खर्च त्यासाठी पंचवीस लाखापर्यंतचा विम्याची योजना सगळ्या समाज घटक घेऊन झाले गेलं नाही परत आता सामाजिक स्वास्थ्य बिघडत महाराष्ट्रात विरुद्ध मराठा आदिवासी विरुद्ध दनगण हे समाज घटकात भांडणं लागतं ते संभवण्यासाठी समोरण्यासाठी जातीने जनगणना हो करणं आवश्यक आहे आता दृष्टीने फार मोठ्या महाविकास आघाडीने चर्चा करू प्रत्येक समाजाचं लोक्या समोर येईल त्या प्रमाणात त्या समाजाला कार्यक्षमांची टक्केवारी देता येईल यामध्ये कधीही तो गाव होणार नाही अशा प्रजाती जर समाज व्यवस्थेची रचना केली जाईल त्यामुळे महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य चांगलं राहण्यावर तुझी मदत नाही अनेकजण राष्ट्रामध्ये असे शरद पवार गटामध्ये यांनी उत्सुक असायचे शर्यच्या राज्य तालुक्यामध्ये सुरू आहे हो आहे की बरेच जण येत आहेत संपर्क करता आदरणीय पवार साहेबांशी संपर्क करता आदरणीय सुप्रिय साहित्य करता फोलेसाहेबांशी करतायत जयंत फडणवीस करतायत हर्षवर्धन पाटलांशी करतायत आणि अशा व्यक्ती जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येत असतील आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर बळलूट असतो असेल त्याला पाणी मिळत असेल तर त्या सगळ्यांचं स्वागत जे गायराम पुढारे आहेत त्यांचा फटका फुट तर बसेल असं वाटतं ना हे बघा ही निवडणूक त्याच्यावर लढली जाते निवडणूक निवडणूक आपण जो प्रोग्राम जनतेसमोर मांडतो आणि जनतेचा ज्यांच्यावर विश्वास असतो नेतृत्वावर उमेदवारावर आता शरद पवारांसारखं नेतृत्व आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं उद्धवसाहेब ठाकरे शरद पवार साहेब नंतर आपले राहुल गांधी ही नोटी नेते मंडळी आहेत ह्या नेतृत्वावर विश्वास आहे हर्षवर्धन पाटलासारखा वीस लक्ष प्रशासन काम केलेला माणूस मुळी सुसंस्कृत नेता उमेदवार आहेत या सगळ्या परिस्थिती पाहून लोक जनता मतदान करत असते जनता कुणाच्या सांगे वांग्यावर मतदान होईल असं मला काही वाटत नाही विरोधी उमेदवार दत्तात्रय बर्डे विकासाच्या विकासा, मुद्द्यावर मत मागतायत तुम्ही तालुक्यात प्रचार दौऱ्यानिमित्त फिरत असताना तुम्हाला जाणवलं भरपूर विकास झाला नाही नाही विकास झालाच नाही विकास जर झाला असता तर त्यांना बाकीचे बाकीच्या पण करायचं पडलं पडणार पिकास जर केला असता तुम्ही तर लोकांना तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी करा केल्या तुम्ही ज्याची चर्चा इलेक्ट्रॉनिक मीडिया पासून प्रिंट मीडिया पर्यंत सगळीकडे आले गेले अनेक दिवस चाललेले त्या सगळ्या गोष्टी